नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. आपलं घर स्वच्छ असावं, त्याबरोबरच ऑर्गनाईजसुद्धा असावं असं सर्वांनाच वाटतं, मलासुद्धा. म्हणूनच मी आपल्या चॅनलवर नेहमीच organization Idea शेअर करत असते. आजकाल प्रत्येक कपाटाला ड्रॉवर्स असतात आणि हे ड्रॉवर्स कोणत्या जागी आहेत आणि कोण वापरणार आहेत त्यानुसार त्याचं organization पण डिफरंट ठरू शकतं. तर आजच्या व्हिडिओमधून मी different drawers, different organization idea share करणार आहे. So let's get started. Number 1, जर ड्रॉवरमध्ये आपण असेच कपडे ठेवले किंवा अशाच वस्तू टाकून ठेवल्या तर ड्रॉवरमध्ये कोणतीच गोष्ट मिळत नाही आणि त्याचा काही उपयोगच नाही असं आपल्याला वाटतं. तर त्यासाठी सर्वात प्रथम ड्रॉवर ऑर्गनाईज करण्यासाठी या सर्व गोष्टी तुमच्याकडे असायला हव्या. म्हणजे घरातल्याच वस्तू, जसं की असे मिठाईचे बॉक्स किंवा नवीन मोबाईलचे बॉक्स जे मस्त मजबूत असतात. नेक्स्ट, अशा प्रकारचे प्लॅस्टिक ऑर्गनायझर ऑनलाईन किंवा दुकानामध्ये इझिली मिळतात. त्यानंतर अशा प्रकारच्या चौकोनी पिशव्या मिठाई किंवा केक विकत घेतल्यानंतर मिळतात, तर यांचासुद्धा ड्रॉवर ऑर्गनाईज करण्यासाठी छान उपयोग होतो. ड्रॉवर ऑर्गनाईज करण्यासाठी कोणकोणते ऑर्गनायझर असायला हवे हे समजलं, पण हे ड्रॉवर कोणत्या जागी आहेत जसं की लिव्हिंग रूम, बेडरूम, किचन यानुसार ते ऑर्गनाईज करूया. हे ड्रॉवर ऑर्गनाईज करण्यासाठी मी कार्डबोर्ड बॉक्स आणि प्लॅस्टिक ऑर्गनायझरचा उपयोग करत आहे. ड्रॉवरची हाईट लक्षात घेऊन तिथे कमी हाईटचे ऑर्गनायझर प्लेस केले आहेत. हे ड्रॉवर TV युनिटच्या इथे आहे, त्यानुसार त्यामध्ये सर्वात प्रथम TV किंवा फॅनचे रिमोट, वेगवेगळ्या प्रकारचे बिल्स किंवा लेटर्स, मोबाईल किंवा वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे चार्जर, ट्रायपॉड, कॅन्डल्स एक्सेट्रा. प्रत्येकाच्या आवश्यकतेनुसार छोट्या छोट्या गोष्टी ड्रॉवरमध्ये ऑर्गनाईज करू शकतो. तुम्ही जर आतापर्यंत हा व्हिडिओ पाहत आहात आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच वेगवेगळ्या विषयांवरील छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आणि हां, तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
आणि या लगतच्या ड्रॉवरमध्ये मी माझ्या मुलीच्या काही छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या सगळ्या अशाच पद्धतीनं ऑर्गनाईज करून ठेवल्या आहेत. सर्वात जास्त ड्रॉवर्स किचनमध्ये असतात आणि सर्वांनाच माहिती आहे की त्या ड्रॉवरचा उपयोग सर्व प्रकारचे चमचे, छोट्या प्लेट्स, वाटी, कपबशी, ग्लासेस हे सर्व ठेवण्यासाठी करतात. परंतु त्या ड्रॉवरचा उपयोग आपण वेगळ्या पद्धतीनेही करू शकतो. तर ते ऑर्गनाईज करण्यासाठी मी एक छोटंसं DIY तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठी एक कार्डबोर्डचा तुकडा घेतला आहे आणि ते कार्डबोर्डचा तुकडा 2 inch by 2 inch by 1 inch अशा अंतरावर कट करून घेणार आहे. हा कार्डबोर्डचा तुकडा पूर्ण कापून न घेता त्याची खालची लेअर तशीच राहिली पाहिजे या पद्धतीनं तो कट करायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही कट करा. त्यानंतर त्याला फोल्ड करून जी लास्ट बाजू आहे ती अशा प्रकारे सेलोटेपने स्टिक करायची आहे आणि तुम्ही पाहू शकता की ट्रँगल झालेला आहे. तर हे ट्रँगल व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ड्रॉवरमध्ये प्लेस करा. यामुळे ड्रॉवरमध्ये कंपार्टमेंट क्रिएट होईल आणि ही तिरकस बाजू आहे त्यामुळे तिथे जी काही गोष्ट ठेवू ती होल्ड राहणार आहे. तर इथे मी सर्व छोट्या छोट्या बरण्या असतात, काचेच्या म्हणा किंवा प्लॅस्टिकच्या असतील, त्यामध्ये आपण सर्व प्रकारचे मसाले किंवा इतर काही गोष्टी स्टोअर करतो. तर ह्या सर्व बरण्या ड्रॉवरमध्ये अशा पद्धतीनं आपण ऑर्गनाईज करू शकतो. दिसायला ते सुंदर दिसतच आहे, परंतु ते खूप काळापर्यंत ऑर्गनाईजसुद्धा राहणार आहे. हीच बॉटल जर मी अशी उभी ठेवली तर त्याच्या झाकणामुळे आतमध्ये काय ठेवलं ते दिसणार नाही, म्हणून अशा प्रकारे जर ऑर्गनाईज केलं तर ते व्यवस्थित राहील. तर ही आयडिया तुम्हाला आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट, वॉर्डरोब किंवा कपाट कोण यूज करणार आहे त्यानुसार त्यामधील ड्रॉवर कसं ऑर्गनाईज करायला हवं हे ठरणार आहे. तर मी माझ्या कपाटामधील ड्रॉवर कसं ऑर्गनाईज केलं आहे ते पाहूया. तर मी ड्रॉवरचा उपयोग सर्व प्रकारचे इनरवेअर्स किंवा हातरुमाल किंवा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या ऑर्गनाईज करून ठेवते. सर्व प्रकारचे इनरवेअर्स ऑर्गनाईज करण्यासाठी हे आयताकृती फ्रीज ऑर्गनायझर आहे, त्याचा उपयोग करते आणि त्यामध्ये व्हर्टिकल पद्धतीने सर्व इनरवेअर्स ठेवते. हे फ्रीज ऑर्गनायझर अगदी कमी किमतीत ऑनलाईन उपलब्ध आहे. मी त्याची लिंक देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
आणि अशा प्रकारे मी या सर्व छोटे छोटे कपड्यांची अरेंजमेंट केली आहे आणि इतर काही गोष्टी ठेवण्यापेक्षा इनरवेअर ठेवण्यासाठी ड्रॉवरचा मला चांगलाच उपयोग झालेला आहे. जर तेच ड्रॉवर मेन्स यूज करणार असतील तर त्यांच्या आवश्यकतेनुसार जसं की घड्याळ, कमरेचा पट्टा, सॉक्स, हातरुमाल आणि अजून काही गोष्टी असतील त्या आपण ड्रॉवरमध्ये ऑर्गनाईज करू शकतो. जर तेच ड्रॉवर लहान मुलींसाठी त्याचा उपयोग करायचा असेल तर त्यामध्ये त्यांचे छोटे छोटे कपडे ठेवू शकतो किंवा मग ज्वेलरी किंवा हेअर असेसरीज खूप छोट्या छोट्या असतात, बांगड्या छोट्या छोट्या असतात, तर अशा प्रकारे ऑर्गनायझरचा उपयोग करून ते ड्रॉवर आपण ऑर्गनाईज करू शकतो. या विषयावर मी नुकताच संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. बदलत्या काळानुसार काही गोष्टी बदलतात, त्यामधलंच एक म्हणजे हे चेस्ट ऑफ ड्रॉवर. सध्याच्या काळात कपडे ठेवण्यासाठी चेस्ट ऑफ ड्रॉवर हे सर्रास वापरलं जातं, पण त्यामध्ये कपडे कसे ऑर्गनाईज करून ठेवावे हे माहिती नसेल तर अशा प्रकारे कपड्यांचा पसारा होतो. तर पसारा होऊ नये यासाठी काही ऑर्गनायझरचा उपयोग आपण करू शकतो. अशा प्रकारे चौकोनी पिशव्यांचा उपयोग करून त्यामध्ये लहान मुलांचे इनरवेअर्स किंवा 3/4 असतील असे छोटे छोटे कपडे ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. तसेच कपडे हे व्हर्टिकल पद्धतीने ड्रॉवरमध्ये ठेवले तर ते दिसायला पण स्पष्टपणे दिसतात आणि घ्यायला आणि ठेवायलासुद्धा सोपं जातं. तसेच jeans, T shirt, short top, kurte vertical पद्धतीनं अरेंज करून मोठे व्यक्तीसुद्धा चेस्ट ऑफ ड्रॉवरचा उपयोग करू शकतात. त्याचप्रमाणे लहान मुलांची खेळणी, सॉफ्ट टॉईज ठेवण्यासाठी सुद्धा चेस्ट ऑफ ड्रॉवरचा छान उपयोग होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व ड्रॉवर्स वेगवेगळ्या पद्धतीनं ऑर्गनाईज करून दाखवले. मला खात्री आहे की याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.